नमस्कार, Pranita रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेलं आहे जळगावी पद्धतीचं आंब्याचं लोणचं. या आंब्याच्या लोणच्यामध्ये 1 किलोला 1 किलो गूळ घातलेला आहे आणि हे गोड लोणचं आहे. चला तर मग पाहू हे गोड लोणचं कसं बनवलं ते. इथे आंब्याच्या लोणच्यासाठी मी 1 किलो आंबे आणलेले आहेत. हे आंबे मी मार्केटमधूनच कट करून आणलेले आहेत. तुम्ही जेव्हाही आंबे घ्यायला जाल तेव्हा स्वतःचं पाणी आणि एक कपडा घेऊन जा. तिथे आंबे स्वच्छ धुवा आणि कपड्याने स्वच्छ पुसून मग त्यांना कट करायला सांगा, कारण एकदा कट केल्यानंतर ते आंबे धुता येत नाहीत आणि आंब्याच्या वरती जी घाण असते ती निघत नाही. आता इथे हे आंबे आणलेले आहेत ते मी घरी आणल्यानंतर सुद्धा अजून चिरून घेतले, असे बारीक बारीक याचे तुकडे करून घेतले. तुम्हाला जेवढे तुकडे करायचे असतील तेवढे तुम्ही तुकडे करू शकता. नंतर इथे मी एक कढई घेतली आणि कढईमध्ये मी इथे 0.75 लिटर तेल घेतलेलं आहे, म्हणजे 0.75 किलो तेल घेतलेलं आहे. 1 किलोला अगदी थोडंसं कमी केलेलं आहे आणि हे तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. नंतर हे गरम झालेलं तेल एका मोठ्या भांड्यामध्ये ओतून घेतलं, कारण ज्याच्यामध्ये आपल्याला लोणचं घालायचं आहे त्या मोठ्या भांड्यामध्येच तुम्ही हे तेल ओतून घ्या. नंतर इथे मी डाळ घेतलेली आहे, ही मोहरी डाळ आहे. ही मार्केटमध्ये कुठेही भेटते. ही 200 ग्रॅम मोहरी डाळ आहे. ही सर्व मोहरी डाळ मी ह्या तेलामध्ये घातलेली आहे आणि हे तेल अगदी कोमटच आहे, म्हणजे त्याच्यामध्ये ही मोहरीची डाळ भाजली जाईल. इथे हा मसाला घेतलेला आहे लोणच्याचा, हा रेडीमेड मसाला आहे, हा जळगावलाच भेटतो. इथे हा रेडीमेड मसाला मी आता तेलामध्ये घालते. तेल अजूनही कोमट आहे, या तेलामध्ये हे मसाले, मोहरी डाळ ही छान अशी ही थोडी शेकली जाईल, म्हणून ह्या कोमट तेलामध्येच हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. इथे हा तुमच्याकडे जळगावी मसाला नसेल तर तुम्ही सुहानाचा जो मसाला आहे तो मसालासुद्धा वापरू शकता. ह्या ठिकाणी ह्या मसाल्यामध्ये हिंग, मिरची पावडर, मीठ हे सर्व काही आहे, त्यामुळे वरून काही घालण्याची गरज नाही, फक्त हा मसाला घालायचा. इथे हे गोड लोणचं बनवणार आहे, त्यामुळे मी 1 किलोला 1 किलो गूळ घेतलेला आहे. हा बारीक चिरून घेतलेला आहे. बारीक चिरल्यामुळे कसा पटकन विरघळतो म्हणून इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता इथे मसाले छान मिक्स झालेले आहेत आणि तेलसुद्धा अजून थोडंसं कोमट आहे. आता याच्यामध्ये हे सर्व आंबे मिक्स करून घेऊ. इथे ह्या लोणच्याच्या बनवलेल्या मसाल्यामध्ये थोडे थोडे करत हे सर्व आंबे मिक्स करून घेते. इथे या आंब्याच्या कुयासुद्धा घ्या तुम्ही, कुया ज्या असतात त्या टाकू नका, कारण त्या कुईमुळे आंब्याचं लोणचं छान टिकतं आणि टेस्टसुद्धा छान लागते, म्हणून कुईसुद्धा त्याची घ्या तुम्ही. हे आंबे आता छान असे खालून वरपर्यंत असे छान मिक्स करून घ्यायचं. हे सर्व लोणचं मी गोड घालणार आहे. तुम्हाला जर गोड नको असेल तर तुम्ही ह्यातून थोडं लोणचं काढून घेऊ शकता. इथे आता मला थोडंसं बिना गोड लोणचं हवं आहे, मग मी एका बॉटलमध्ये थोडं लोणचं यातलं काढून घेतलेलं आहे.
तुम्हाला जर सर्वच हे लोणचं गोड करायचं असेल तर सर्व गोडसुद्धा करू शकता, किंवा तुम्हाला जर गोड नको असेल तर पूर्ण गूळ तुम्ही बंद करा ह्याच्यामध्ये घालण्याचा, गूळ काहीसुद्धा घालू नका. इथे मला जेवढा हवा आहे तेवढं मी बिना गोडचं लोणचं काढून घेतलेलं आहे. बाकी जे राहिलेलं लोणचं आहे त्याच्यामध्ये मी गूळ घालते. इथे बारीक चिरून घेतलेला गूळ आता सर्व ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. इथे 1 किलोला 1 किलो गूळ घालायचा आहे. इथे आता मी पाव किलो लोणचं असंच काढून घेतलेलं आहे बिना गोडचं, त्यामुळे मी इथे 0.75 किलो गूळ घातलेला आहे. थोडा गूळ मी कमी केलेला आहे, कारण त्यामधलं काढल्यामुळे मी थोडासा गूळ कमी केलेला आहे, नाहीतर खूप गोड होईल. अगदी प्रमाणाने घालायचा, किलोला किलो गूळ घालायचा. या लोणच्यामध्ये गूळ घातल्यानंतर आता हे लोणचं छान असं हे मिक्स करून घ्यायचं. पूर्ण गूळ असा विरघळतो, मग एका जागेला गूळ बसला जात नाही, म्हणून छान असं हे 2 मिनिटे मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून झाल्यानंतर छान असं याला वरती तेलाचा थर येतो. तुम्ही पाहू शकता खूप छान तेलाचा वरती थर येतो. परत याला गुळाचं पाणी सुटल्यामुळे तेल वरती छान होतं. हे लोणचं असंच ठेवायचं आहे, ह्याच भांड्यामध्ये ठेवायचं आहे आणि तेही 3 दिवस ठेवायचं आहे. वरून असा कॉटनचा कपडा ह्याला झाकून ठेवायचा आहे छान बांधून, म्हणजे काही जाणार नाही किडे वगैरे. आणि हे 3 दिवस तुम्ही रोज सकाळी पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी हे भरून ठेवायचं आहे एका बॉटलमध्ये. इथे मी 3 दिवसानंतर ह्या बॉटलमध्ये भरून ठेवलेलं आहे आणि छान हे लोणचं आता मुरलेलं आहे. 3 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता खूप छान झालेलं आहे. ह्याच्यामध्ये तेल भरपूर असल्यामुळे हे लोणचं तुम्ही 2 वर्षसुद्धा खाऊ शकता, 2 वर्षसुद्धा खराब होत नाही. आणि हे लोणचं मेन म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, कधीच ते बाहेर ठेवायचं नाही. जेव्हा तुम्हाला खायचं असेल तेव्हाच तुम्ही थोडंसं असं काढून घेऊन खाऊ शकता आणि बाकीची ही बॉटल तुम्ही फ्रीजमध्येच ठेवायची, कारण हे फ्रीजमध्येच लोणचं चांगलं राहतं. बाहेर काढल्यानंतर थोडासा याचा वास वगैरे येतो आणि हे जास्त दिवस टिकण्यासाठी फ्रीजमध्येच चांगलं राहतं. तुम्ही एका छोट्या बॉटलमध्ये लोणचं काढून रेग्युलरच्या वापरात घेऊ शकता. हे लोणचं तुम्ही पराठ्यासोबत, खिचडी भातासोबत किंवा रेग्युलरच्या जेवणासोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतं. हे लोणचं गोड असल्यामुळे लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने हे लोणचं खातात. तुम्ही हे लोणचं लहान मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. हे आंब्याचं लोणचं गोड आहे, त्यामुळे जर काही भाजी नसेल तर तुम्ही चपातीसोबत सुद्धा खाल्लं तरी सुद्धा खूप छान लागतं. मग कशी वाटली तुम्हाला ह्या लोणच्याची रेसिपी? तुम्ही सुद्धा नक्की बनवा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.